हा जो रोड आहे हा खेडवरून आलेला आहे व हा जो रोड आहे हा पोलादपूरपासून आलेला आहे व हा जो रोड आहे येथून आपल्याला जायचं आहे महिपतगड व sumargad येथे.
यो गडाच्या दिशेने प्रस्थान करत आहोत. हे बघा, खूपच सुंदर. पाच मिनटं झाले आपण त्या ठिकाणी आपली गाडी लावली आहे व आपण आपला ट्रेक चालू केला आहे. पंधरा ते वीस मिनटाचा ट्रेक आहे. वीस मिनटात आपण गडावर पोहोचून जाऊ. समोर पाहिलं तर आपणाला sumargad दिसत आहे, वाडी बेलदार गाव व असा खेडचा खालचा परिसर.
थोडंसं वर आल्यावर येथे आपण तो बुरुज पाहू शकतो, तिथे आहे.
sumargad पाठीमागं ठेवत आपण महिपतगडावर चढाई करत आहोत. मध्ये सुमार महिपतगडावर अवशेष काही सापडलेले आहेत, पायऱ्या पायऱ्या वगैरे, ते आपण पाहणार आहोत व्यवस्थित. जास्त वेळ नाही लागत. सुंदर रसाळ, सुमार आणि महिपत हा रेंज ट्रेक आपण करू शकतो. त्यासाठी आपल्याला स्टॅमिनाची खूप गरज आहे. स्टॅमिना खूप महत्त्वाचा आहे. एक पाच ते दहा मिनटाची चढाई बाकी आहे अजून, पोचून जाऊ लगेच.
पोहोचल्यानंतर डाव्या बाजूचा जो रस्ता आहे तो आपल्याला मंदिराकडे घेऊन जातो आणि आपण ज्यावेळेस खाली असतो तर तो हा बुरुज आपल्याला खुणावत असतो, त्याही बुरुजावर जाणार आहे. प्रथम आपण मंदिर व मंदिराच्या आजूबाजूचा परिसर किंवा त्या बाजूच्या वास्तू सर्व पाहणार आहोत व नंतर आपण सर्व किल्ला व्यवस्थित पाहणार आहोत. sumargad आपल्याला खुणावत असतो प्रत्येक वेळीस, समोर पाहू शकतोय. या ठिकाणी ठिकठिकाणी आपल्याला ॲरो दाखवण्यात आले आहेत, मंदिराकडे जाण्याचा मार्ग किंवा काही, त्यामुळे चुकण्याची शक्यता कमी आहे. झाडी खूप आहे. थोडं पुढं आल्यानंतर असे आपणाला वास्तूंचे अवशेष आता दिसायला सुरुवात झाली आहे. हे पहा, हा वाडा बराच लांब मोठा आहे हा, असा पाहायला भेटत आहे या ठिकाणी. असे वाड्याचे अवशेष आपणाला इथे पाहायला भेटत आहे दोन्ही बाजूला. हे पहा, असे वाड्याचे अवशेष लांबपर्यंत पाहायला भेटत आहेत. या बाजूला आल्यानंतर अजूनसुद्धा तसेच एका लाईनीमध्ये हे पहा, असे वाड्याचे अवशेष खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटत आहेत इथे. असे सिक्वेन्समध्ये असे याही बाजूला आहेत, अजूनसुद्धा पुढं भेटून जातील. हे पहा, अखंड मालिकाचाही खूप लांब वरपर्यंत आपणाला असे वाड्याचे अवशेष पाहायला भेटत आहेत, अजूनसुद्धा आहेत. हे पहा, या बाजूला आल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणात अजून भेटत आहेत पाहायला वाड्यांचे अवशेष.
खूप मोठ्या प्रमाणात पसार आहे. वाड्याचे अवशेष याही ठिकाणी पाहायला भेटत आहेत असे. या ठिकाणचे आता अवशेष पाहून आपण पुन्हा जो मंदिराचा बोर्ड आहे त्या ठिकाणी जात आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी वाड्याचे अवशेष आहेत असे. या ठिकाणी होण्याचे खूप मार्ग आहेत, त्याच्यामुळे सावध या. या ठिकाणी आम्ही इकडे गेलो होतो त्या बाजूला, परंतु तो चुकीचा आहे. अशा मार्गाने वर जायचं आहे आपणाला. दहा ते पंधरा मिनिटात मंदिरापाशी पोहोचून जातो आपण. हे पोल आहेत, या पोलच्या दिशेने जायचं आहे वर आल्यावर. थोडं पुढं आल्यानंतर या ठिकाणी थोडी तटबंदी आहे, ती पाहायला भेटत आहे. हे पहा, अशी तटबंदी इथं आहे व या ठिकाणी पाणी जाण्यासाठी होलसुद्धा आहे. या लाईटच्या पोलच्या दिशेने आपल्याला जायचं आहे कंटिन्यू चालत. तो एक बुरुज आहे, शेवट करू आपण तो तिथला. असे ॲरोसुद्धा दाखवण्यात आले आहेत ठिकठिकाणी व असे या लाईटचे पोल, फक्त लाईटचे पोल बघत जा, अडचण येणार नाही. एक आता आपणाला विहीर लागणार आहे पहिल्यांदा. हे पहा विहीर, पहिली विहीर. हे पहा पाणी भरपूर आहे विहिरीमध्ये.
ही विहीर पाहून झाल्यानंतर आपणाला सरळ या झाडीमध्ये जायचं आहे व झाडीमधून दहा मिनिटे चालत गेल्यानंतर आपण मंदिरापाशी पोहोचणार आहे, महादेवाच्या मंदिरापाशी. वाटेमध्ये आपणाला थोडी तटबंदी वगैरे सुद्धा लागणार आहे. तर चला पटकन जाऊन करून येऊ ते आपण. अशा मार्गातून जायचं आहे आपणाला आता. हे पाहू, ही तटबंदी वगैरे असं आहे. मंदिराकडे जात असताना आपणाला या ठिकाणी थोडी तटबंदी पाहायला भेटत आहे. हे पहा, अशी तटबंदी थोडीशी पाहायला भेटत आहे. असे दगड वगैरे व्यवस्थित पूर्वीच्या काळचे. ही अशी तटबंदी पाहत आपण आता मंदिरामध्ये पोहोचून जाऊ. मंदिरामध्ये दर्शन घेऊ व त्याच्या आजूबाजूचा परिसर पाहून परतीच्या प्रवासाला निघून जाऊ. मंदिराकडे रोड गेला आहे व या बाजूला आल्यानंतर आपणाला तटबंदी वगैरे पाहायला भेटत आहे. मगाशी आपण या अशा रोडने आलो होतो, या ठिकाणापर्यंत आपण आलो होतो व या ठिकाणावरून आपण पुन्हा पाठीमागं गेलो होतो. हे पाहू शकतो जसं, अरे बापरे, आम्ही मगाशी या ठिकाणापर्यंत आलो होतो. हे पाहून आम्ही रिटर्न, हे पाहू शकतो या अशा ठिकाणापर्यंत आम्ही येऊन गेलो होतो. व रस्ता चुकलो म्हणून आम्ही पुन्हा रिटर्न गेलो व खालून पुन्हा चालू केला. परंतु थोडं पुढं आलो असतो तर मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे, पण या ठिकाणी झाडी खूप आहे आणि संध्याकाळची वेळ होता आली आहे, त्यामुळे आम्ही पुन्हा रिटर्न गेलो व चांगल्या रोडने माघारी आलो, जो प्रॉपर आहे. जंगलात फिरत असताना प्रॉपर रोडनेच फिरलं तर कधीही चांगलं आहे.
खूप दिवसानंतर किल्ला केलेला आहे. प्रत्येक एक महिन्यानंतर मी किल्ला केला आहे. Four hundred and fifty two number किल्ला, ज्याचे नाव आहे महिपतगड.
आणि आपण आता महिपतगडाच्या महादेवाच्या मंदिरापाशी पोचत आहे. ते पहा, समोर महादेवाचं मंदिर आहे. सुंदर व सुरेख मंदिर आहे. हे पहा, अशी या ठिकाणी तटबंदी किंवा वाड्याचे अवशेष आहेत. प्रथम ते पाहू. हे असे या वरचं पाहू, वरचा भाग. या ठिकाणी एक देवीचं मंदिर आहे. मंदिर पाहायला भेटत आहे आपल्याला, देवाचं मंदिर. अवशेष असे. पहा, ही सदर असावी या ठिकाणची. हे पहा, या ठिकाणी पाण्याची सोय आहे, पाणी पिण्याची. असा परिसर. या बाजूला समाधी आहे, त्याही बाजूला आहे. व आतल्या बाजूसुद्धा काही अवशेष आहेत, तेही पाहू आपण. प्रथम आत मंदिरामध्ये जाऊन येऊ. तो तोफगोळा, मंदिर परिसर, पारेश्वर देवाचे मंदिर आहे. हे पहा, खूप सुंदर. या बाजूला हे असं घंटी वगैरे ठेवली आहे. हे सर्व समय आपण आणि एक समाधी आहे, हा तलाव आहे. या ठिकाणी एक समाधी, ही एक समाधी व तसंच पुढच्या बाजूला काही अवशेष वगैरे आहेत वास्तूचे, ते पाहून येऊ. हे पहा, ही एक समाधी व ही एक समाधी. आपण आता या झाडीमध्ये समोरच्या बाजूस काही अवशेष वगैरे आहेत ते पाहून येऊ. प्रथम माळ बोलतात तिथं होळीचा, होळी खेळली जाते असं सांगण्यात येते. तो परिसर पाहिला जाऊ. या ठिकाणी होळीचा माळ याला बोलले जाते. या ठिकाणी होळी खेळली जाते.
हे बघा, असे अवशेष तिथे. आपण आता अजून पाहू काय अवशेष दिसत आहेत का आपणाला. हे पहा, काय अवशेष आहेत. समोर काय दिसतंय का बघू. असा परिसर आहे, घनदाट झाडी आहे, त्यामुळे आपण पुढं जात नाही, याच्या पाठीमागं जाण्याचा निर्णय घेऊ. मध्ये आल्यानंतर अशा आपणाला या ठिकाणी समाध्या पाहायला भेटत आहेत. हे पहा, एक, दोन, दोन समाध्या व असं त्याच्या बाजूला तटबंदी पाहायला भेटत आहे. हे पहा, ही अशी समाधी आहे, दोन समाधी अज्ञात वीरांच्या इथे. अशा या ठिकाणी पायरी व तटबंदी अशी पाहायला भेटत आहे आपणाला. हे बघा, लांबपर्यंत अशी आहे. खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आहेत. वर वर आल्यानंतर या ठिकाणी पहिली विहीर आहे व पहिल्या विहिरीच्या बाजूला आपण थोडं आतमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी अवशेष व हनुमानरायाचे मंदिर आहे, ते पाहून येऊ व इतर जे अवशेष आहेत ते सुद्धा पाहून येऊ. वेळ हातात असेल तर आपणाला खूप मोठ्या प्रमाणात वास्तू गडावरच्या पाहता येतील. हे पहा, या ठिकाणी अवशेष आहेत. हे तो एक पाड्याचे किंवा कशाचे त्याही बाजूला तिथे अवशेष पाहायला भेटत आहेत. आता हनुमानरायाचे मंदिर शोधायचं आहे आपणाला, जवळच आहे या ठिकाणी. सहा वाजून गेले आहेत, बघू किती वेळ आपल्याला लागतो ते.
हे पहा, समोरच्या बाजूसुद्धा असे अवशेष पाहायला भेटत आहेत. तटबंदीचे, वाड्याचे अवशेष आहेत. या बाजूला पाहिलं तर त्याही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. हे बघा, आपल्या सरळ हनुमानरायाचे मंदिर जायचं बघाय, त्याच्या अगोदर हा वाडा वगैरे पाहून येऊ. हे बघा, ही अशी खूप लांबपर्यंत हे या वाड्यांचे अवशेष आपल्याला असे पाहायला भेटत आहेत. असे हे झाड पाहिलं तर खूप भीती वाटत आहे या झाडाची. याचा या ठिकाणी एक, दोन आणि तीन वाडे समोरासमोर पाहायला भेटत आहेत, परंतु समोरसुद्धा एक आहे. संध्याकाळची वेळ आणि अडचण, त्यामुळे आपण जास्त रिस्क घेणार नाही. हे पहा, असे सलग लाईनीने आहेत. आत बघा, खूप लांबपर्यंत हे वाड्याचे अवशेष आहेत आणि पाच ते सहा वाडे एका ठिकाणी आहेत. हे याची उंची जर बघितली तर ही आठ ते दहा फूट उंच आहे. आता हनुमानरायाच्या मंदिरापाशी आपण आलो. हे पहा, या ठिकाणी हनुमानरायाचे मंदिर आहे. हे पहा, गणेश आणि हनुमानरायाचे खूपच सुंदर व अप्रतिम मंदिर आपणाला असं भेटत आहे या ठिकाणी पाहायला. व हनुमानरायाचे आणि गणेशाचे दर्शन घेऊन आपण परतीच्या प्रवासाला निघू.
रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन सुत केसा महावीर विक्रम बजरंगी उमित निवास सुमत के संगी. जर तुम्ही या गडावर येत असाल तर माझं म्हणणं आहे की एक जणांनी न येऊन दोन ते चार जणांनी यावे. बाकी अडचण खूप आहे, त्यामुळून जेवढं हो होईल तेवढं आपण दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. तर आपला आता संध्याकाळ झालेली आहे, तर आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया. तर चला जाऊया.
हनुमानरायाच्या मंदिराच्या थोडं खाली आल्यानंतर आपणाला हे पहा, अद्वितीय हा नजारा पाहायला भेटत आहे. दरवाजा हा असावा पूर्वीच्या काळी. हे पहा, आता शोधून काढलेला दुर्गसेवकांनी खूप चांगलं काम केलं आहे. हे पहा, बुरुज आहेत दोन्ही बाजूला व अशा हा त्या काळी महादरवाजा असावा. हे पहा, या बाजूने गेलेला दरवाजा असावा.
खाली हा जो दरवाजा आहे तो वाडी बेलदार गावात आलेला रोड आहे, हे पाहू शकतो. आता दुर्गसेवकांनी खूपच सुंदर काम केलं आहे. हा या ठिकाणी दुर्ग संवर्धन करण्यात आलं आहे नवीन काळामध्ये. खूप सुंदर दरवाजा आहे. आता आपला महिपतगड पूर्ण नाही पण बऱ्यापैकी झाला आहे. सोबत दोन चार जणांचा जर ग्रुप असेल तर आमची जे ठिकाणं आहेत त्याही ठिकाणी जाऊ शकतो, परंतु आम्ही दोघं असल्यामुळं जास्त अडचणीच्या भागामध्ये जाऊ शकलो नाही. तरी पण आम्हाला जेवढं शक्य होईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. ह्या अशा पायऱ्या अशा गेल्या आहेत. इथून त्या काळी वर जाण्याचा मार्ग असावा. समोर गेल्यानंतर हे पहा वाड्याचे अवशेष दिसत आहेत असे, म्हणजे हा रस्ता असाच वर गेला असणार. हे गोमुखी पद्धतीचा दरवाजा आहे. पहा महिपतगडाचा व्ह्यू
खूपच सुंदर आहे हा गड, एक नंबर.
प्रत्येकाने जरूर येऊन करावा असा ट्रेक आहे हा. साडेसहा वाजत आले आहेत, त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं आपण लवकर खाली उतरण्याचा प्रयत्न करू. त्या पहा ह्याच्या पायऱ्या आहेत. हनुमानरायाच्या मंदिराच्या अगोदर दहा पावले अगोदर आपणाला उजव्या बाजूने खाली उतरायचं आहे. त्या ठिकाणी पायऱ्या आहेत त्या. हा दरवाजा हा हनुमानरायाचे मंदिर इथं आहे. हनुमानरायाच्या मंदिराकडे जात असताना आपणाला असं हे वाड्याचे आहे. हे पहा असे अवशेष पाहायला भेटत आहेत. हे जबरदस्त आणि अतिशय खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आहेत. त्याही ठिकाणी अवशेष दिसत आहेत वासे. हे पहा सूर्य मावळतीला चालला आहे व संपूर्ण गड पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. जरूर आणि जरूर हा ट्रेक करावा हीच एक विनंती आहे. चला, महिपतगडावर येण्याचा माझा हा दुसरा योग आहे. पाठीमागच्या वर्षीसुद्धा आलो होतो एक मेला.
समोरच्या बाजूस पाहिलं तर आपणाला आपण जो खालच्या बाजूने मागाशी सुरुवातीला गेलो होतो त्या ठिकाणी जे वाडीचे अवशेष होते ते पाहायला भेटत आहेत. हे असे खूप मोठ्या प्रमाणात आहेत. असे हे पहा असं दिसत आहे. व समोर पाहिलं ती विहीर, तिथं त्या ठिकाणी विहीर आहे व विहिरीच्या आतून आपण गेल्यावर त्या ठिकाणी हनुमानरायाचं मंदिर व खालच्या बाजूला बुरुज आहे. आणि हा असा जंगल परिसर, हे असे अवशेष आहे. म्हणून परतीच्या प्रवासामध्ये आपण आता जे एक बुरुज आहे जो आपणाला वाडी बेलदार गावातून दिसतो तो पाहण्यासाठी जात आहे. हे पहा जागोजागी हाही बुरुज असावा या ठिकाणी पायऱ्या दिसत आहेत, म्हणजे तटबंदी वगैरे दिसत आहे. या ठिकाणावरूनही मंदिराकडे जाण्याचा मार्ग दिसत आहे, परंतु आपण जो गेलो तो व्यवस्थित मार्गाने गेलो आहे. या ठिकाणी फसवे मार्ग खूप आहेत, गुराढोरांचे मार्ग आहेत, त्यामुळे सावध जावे. सनसेट, आम्ही आता सनसेट पाहणार आहोत या बुरुजावरून. आपणाला नंदगड या किल्ल्यावर सुद्धा असाच अनुभव आला होता. संध्याकाळच्या वेळेला खूप विहंगम दृश्य आपणाला पाहायला भेटतं. या ठिकाणी नैसर्गिक तटबंदी आहे, त्यामुळे त्या बाजूला गरज नाही. हा पहा गडाचा एरिया वाडी बेलदार गावातून sumargad व rasalgad या ठिकाणावरून पाहण्यास भेटतात. खूप भारी अनुभव देऊन जाणारा हा ट्रेक आहे, जरूर आणि जरूर केला पाहिजे. हे सर्व पाहत आपण आता आलो या बुरुजावर, जो आपणाला खालच्या गावातून खुणवत असतो. खेडचा भाग पाहायला भेटत आहे खाली, खेड mandangad भाग, आणि हा दिसत आहे वाडी बेलदारचा भाग. खाली जो दिसत आहे तो वाडी बेलदार गाव आहे.
तो समोर sumargad व त्या बाजूला पाहिलं असा खाली तर तो rasalgad, हे वाडी बेलदार गाव व आपला किल्ला हा असा हे पाहू शकतोय. खूप खतरनाक अनुभव देऊन जाणारा किल्ला आहे हा. आपण ज्यावेळेस ह्या घाटाने येतो तर आपणाला बुरुज हा खुणावत असतो. सर्व अवशेष पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला आलो आहे. त्या ठिकाणी एक आपणाला एक गुहा पाहायला भेटत आहे, परंतु त्या ठिकाणी जाण्याचा मार्ग जो आहे तो खूप बिकट दिसत आहे, त्याच्यामुळे आपण जाणार नाही त्या ठिकाणी.
गडाचा सुखद अनुभव घेऊन आता आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
आपला भगवा डोलाने या ठिकाणी फडकत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. थोडा वेळ आपण सनसेट पाहू. समोरचा हा बुरुज पाहिला व आता आपण खाली वाडी बेलदार गावामध्ये मुक्कामाला निघत आहे. दहा मिनिटात पोचून जाऊ खाली. चढण्यासाठी वीस ते पंचवीस मिनिट पुरेसे होतात, उतरण्यासाठी दहा मिनिटात आपण खाली गावात पोचून जाऊ. व उद्या sumargad. अतिशय अवघड श्रेणी.